सगळ्यात महत्वाचा अजून एक घटक आहे, ज्याला आपण म्हणतो ब्लूबेरी. ब्लूबेरी मध्ये काय आहे? तर ब्लूबेरी आपल्या रक्तामधले जे पण भांडे असतात, तिथे काय लिहिलंय? व्हेसल. व्हेसल, व्हेसल म्हणजे काय? भांडे. रक्ताच्या मध्ये आपल्या आतमध्ये साठवण्यासाठी ब्लड व्हेसल्स असतात. त्यामध्ये रक्त साठतं आणि तिथून ते फ्लो होतं. मग आपलं हार्ट पंपिंग करतं आणि मग आपलं पंपिंग जे चांगलं चालतं, जर ते घट्ट नसेल रक्त, जसं नॉर्मल असलं पाहिजे तसं असेल, तर ब्लड प्रेशर नॉर्मल राहतो. पण जर ते रक्त घट्ट झालं तर ब्लड प्रेशर हाय होतो. जर ते रक्त अतिपातळ झालं तर ब्लड प्रेशर लो होतो. तर रक्त कसं असलं पाहिजे? तर नॉर्मल असलं पाहिजे. इन शॉर्ट, तुम्हाला ब्लड प्रेशरचा अर्थ पण इथे प्रोग्राम मध्ये मी क्लिअर केलेला आहे साध्या भाषेमध्ये. Helping blood pressure, blood pressure normal ठेवायला मदत करतं. त्याचबरोबर आपल्याला आपली जी बेली फॅट आहे, बेली फॅट, किती लोकांना पोटाला ढेर आहे, पोटाच्या अवतीभोवती घेर आहे? स्वतःला स्वतः चेक करा. आणि जर ते म्हणत असतील की मैं खाते पिते घर का हूं, ते एकदम चुकीचं आहे. खाते पिते घरचे आहेत ते सगळं घरी ठेवा. जेवढा पोटावर जास्त लोड असतो तेवढा हृदयावरती येतो. जर पोटावरचा लोड कमी करायचा असेल, हृदयावरचा लोड कमी करायचा असेल, तर ब्लूबेरी अमृत ज्यूस मध्ये आहे, ते रेग्युलर सेवन केलं पाहिजे. त्यामुळे आपल्या बेली फॅट जो आहे तो रेग्युलर कमी होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आपलं एज मिरॅकल, म्हणजे आपलं एज जे आहे ते खूप जास्त दिसणार नाहीये. आपलं एज जसं दिसलं पाहिजे तसं दिसणार किंवा तुम्ही नेहमी आहात त्याच्यापेक्षा यंगर दिसणार.